ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बाळापूर शहरातील बुद्ध विहार येथे शौर्य दिन साजरा. 1 जानेवारी हा दिवस संपूर्ण भारतामध्ये भीमा कोरेगाव शौर्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पुणे येथील भीमा नदीच्या तीरावर स्थित असलेलं कोरेगाव येथे पेशवा तसेच महार यांच्या अभूतपूर्व लढाईत शहीद झालेल्या महार वीरांची नावे ज्या विजय स्तंभावर कोरली गेली आहेत, त्या विजय स्तंभाला व लढाईत शहीद झालेल्या योद्ध्यांना बुद्ध विहार समिती बाळापूर या ठिकाणी मानवंदना देण्यात आली.
हा विजयस्तंभ सामाजिक राजकीय चळवळी साकार करण्यासाठी प्रेरणा देत असतो. भीमा कोरेगाव संग्राम आत्मतेजाची व स्वाभिमानाची प्रेरणा देणारा आहे. तसेच हा युद्धाचा प्रसंग माणुसकी आणि सन्मानाची प्रेरणा देऊन गेला असं म्हणण्यात हरकत नाही. यावेळी भंते मेधनकर तसेच बुद्ध विहार समितीचे अध्यक्ष प्रकाश महादेव वानखडे, ज्येष्ठ कार्यकर्ते सिद्धार्थजी वानखडे, दामोदर सोनवणे, माजी सैनिक अभिमन्यू तायडे, शेषराव उमाळे, जानराव उमाळे, किशोर सुरवाडे, महादेव वाकोडे, दिलीप उमाळे, आनंद वानखडे, नागोराव हिवराळे, रमेश गवई, अमोल हिवराळे, प्रकाश उमाळे, रवींद्र गवई, सुनील वानखडे, राजू हातोले, सूरज सिरसाट, सुदेश गवई, आकाश कांबळे आदी बौद्ध बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.